नावोनाव ज्योतिर्मय महोत्सवाची प्रसिद्धी नावोनाव वाढतच चाललेली आहे. महिलांना एक चांगलं व्यासपीठ मिळालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन या महोत्सवामध्ये केलं जातं. जास्त करून भर असा असतो की ज्या स्टॉल आपल्या महोत्सवामध्ये लागले जातात त्याच्यामध्ये ऑटोमोबाईल आहे, झालं तर कंझ्युमरचे स्टॉल असतात, बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेले सगळं माल असतो. ह्या ज्या काही गोष्टी आहेत, फूड स्टॉल असतात, ह्या ज्या स्टॉलला मार्केट मिळवण्यासाठी जो उद्देश आहे तो खरं तर सफल झालेला दिसून येतोय. बराचसा सेल या आमच्या महोत्सवाच्या माध्यमातून होतोय आणि समाधानी हा आपला जो ग्राहक वर्ग आहे, इथे जे स्टॉल धारक आहेत हे समाधानी होत आहेत, हा आनंद हा काही वेगळाच असतो. कारण एक पाच दिवसाचं हे नियोजन असतं, त्याच्यामध्ये फूड स्टॉल असतील किंवा बचत गटातील महिला असतील, खरं तर त्या इतक्या कश का कष्टातून स्टॉलला त्यांचं जे मटेरियल ठेवत असतात त्यांना जे विक्री त्यांची म्हणजे आपण सांगू शकत नाही एवढी विक्री आपल्या ह्या स्टॉलच्या माध्यमातून होते. तर मला असं म्हणायचं आहे की ज्योतिर्मय महोत्सव एक महिलांसाठी एक वरदान आहे, ज्या आपण महिला सक्षमीकरण हा उद्देश आपण सगळ्यांच्या बोलण्यातून येतो, पण खरा उद्देश हा ज्योतिर्मयमध्ये सफल झालेला दिसतो.
ज्योतिर्मय महोत्सव हा तुमचा नेटक्या नियोजनासाठी मॅडम प्रसिद्ध आहे.
हो हो
लोकांना चांगला अनुभव आतापर्यंत आलेले आहेत आणि वैशिष्ट्य ह्या महोत्सवाचं आम्ही जे अनुभवलं आहे ते की अगदी महिलांचं छोट्या व्यावसायिक ज्या असतील, ज्या इंडिव्हिज्युअली एकट्या करतात वगैरे, अशा लोकांना इथे तुम्ही संधी देता अगदी कमी ह्याच्यामध्ये, ते अगदी मोठ्या व्यावसायिकांपर्यंत.
हां हो हो हां.
तर आता हा यंदाचा महोत्सव नेमका कधी सुरू होतोय आणि एकंदरीत त्याचं जे दैनंदिन पाच दिवसाचं शेड्यूल कसं आहे?
नुकत्याच खरं तर विधानसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत आणि सहा डिसेंबर ते दहा डिसेंबर या पाच दिवसाच्या कालावधीत विधानसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत. त्यामुळं लवकरच सहा ते दहा डिसेंबरपर्यंत या महोत्सवाचं नियोजन केलेलं आहे. महिला खूप प्रतीक्षेत आहेत.